सीमा चित्रपट सगळा छान झालं.
साली I think.
मला ते एप्रिलपासून माझं शूटिंग झालं. मेमध्ये माझा एक म्हणजे because I was cyclist, त्यांनी एक सायकलचा सिक्वेन्स घातला.
हं, हं.
ते एका चोराला मी पकडते.
हां.
एक आमच्या आश्रमात मी आहे, इनमेट आहे.
हं.
तर आमच्या आश्रमात एक चोर येतो आणि मी आता इतकी रुळले आश्रमात की आपला आश्रम आणि आपलं सगळं चांगलं झालं पाहिजे.
हं.
तो चोर येतो, म्हणजे ओळखीचा जुना चोर, त्याला मी चोरी करून जातो, त्याला फॉलो करते मी सायकलवरती.
हं. हं, हं.
तर सायकलवरती फॉलो करताना असा काहीतरी असा प्रसंग आला की सायकल माझी ही झाली आणि दुसऱ्या बाजूला जाऊन पडले मी. त्यावेळेला लिंकिंग रोड बनत होता आणि त्या रस्त्यावरती सगळे दगडी हे ते ते सबंध माझा चेहरा डाव्यावर कम्प्लिटली
हं. बापरे!
कम्प्लिटली चिन नाका हे ते संबंध एक साईड हे अजून करते थोडासा मार्क पण आहे.
ओह!
संबंध असा फाटला होता. ऑपरेशन टेबलला घातलं तर मला ह्याच्यातून लाईट दिसत होता. संबंध चेहरा गेला. तर म्हटलं झालं, म्हणजे आता काय हे नाही, पुढे काय होणार कोण.
आता काही नाही.
जरी मी सेटवर जायची म्हणजे त्याच्यात, त्यामुळे मी बाकी सगळं प्रोडक्शनचं शिकले, डायरेक्शन, मग एडिटिंगला जाऊन बसायचे, म्युझिकला हे ते इंटरेस्ट घ्यायला लागले.
हां. हं, हं.
म्हटलं आता आपल्याला ॲक्टिंग तर काय मला वाटतं आपल्याला होणार नाही वेगळीच काय.
जमणार होणार नाही, करता नाही येणार. हं, हं.
तर त्यामुळे मी त्यामुळे एक पिक्चर पण केलं म्हणजे स्वतः.
हं, हं, हं. तुम्ही डिरेक्शन पण केलंय.
हां हां
पण सीमा चित्रपटाच्या काही आठवणी कलाकारांच्या सोबत का एक काम केलेल्या?
का म्हणजे हां, नूतन म्हणजे माझी म्हणजे फ्रेंड, फिलॉसॉफर अँड गाईड म्हणतात ना तशी, म्हणजे इतकी चांगली मैत्री तिच्याबरोबर, खूप आम्ही म्हणजे बहिणीसारख्या होतो सगळे.
हं, हं. हं, हं. आणि तुम्ही सेटवर मराठीत बोलायचा दोघी जणी?
मराठीतच बोलत, मराठीतच.
नूतनजींसोबत? हं, हं. आणि काही किस्से जे नूतनजींचे तुम्हाला आत्ता शेअर करावेसे वाटतील, आठवणी सीमाच्या वेळच्या किंवा इतरही अनेक सिनेमे तुम्ही त्यांच्यासोबत केलेत.
आम्ही तशा काय दोघीजणी काय काय ठरवून वगैरे दुसऱ्यांना सतवायचं. आम्हाला कोणी म्हणजे आम्ही दोघीजणी असलो ना की आम्हाला तिसरं कोणी जॉईन करायला बरं, मग काहीतरी असं टिकल अशी काहीतरी परिस्थिती आणायची की निघून जाईल.
की तो तिसरा माणूस उठून जाईल.
<laughs> नाही.
<laughs>
आणि आम्ही एप्रिल फुलसाठी अनाडीची शूटिंग करत होतो.
हं. हं.
तर एक तर नूतनच्या घरी चेंबूरला शूटिंग करत होतो, तर पहिले तिच्या घरी जायचे आणि आम्ही एकत्र सेटवर जायचो.
हं.
तर आपण एप्रिल फुल कोणाला तरी फोन केला आहे, नाव बिव नाही सांगत मी, एका ॲक्टरच्या घरी फोन केला आणि त्याच्या बा म्हणजे call from Delhi, call from Delhi Nutan.
हां.
आणि त्याच्या बायकोनी फोन घेतला आणि काहीतरी मुलीचं नाव सांगितलं, दिल्लीहून फोन करते म्हणून.
हां. <laughs> हां.
त्याच्या बायको, ही कोण आहे?
बापरे! <laughs> ऑल ऑलमोस्ट त्याचं ब्रेकिंग.
नाही, मग आम्ही ताबडतोब थोड्या वेळाने फोन करून सांगितलं की आमच्या
<laughs> हं, हं, हं.
आणि सेटवरती पेढे घेऊन गेलो होतो, मैद्याने बनवलेले पेढे सगळ्यांना वाटायला.
हां. हं, हं.
तर ऋषिदा आणि राजसाहेब वगैरेंनी त्यांना कळलं, पण बाकीच्यांनी बिचाऱ्यांनी मैद्याचे हे पेढे वाटले, त्यांना वाटलं पेढे वाटले म्हणून पेढे खाल्ले.
<laughs> हे अनाडीच्या सेटवरचं आहे?
अनाडीच्या सेटवर, अनाडीच्या सेटवर खूप गंमत केली.
<chuckles> राजसाहेब अ, म्हणजे राजसाहेबांकडे येऊच आपण. पण आम्ही ना असं ऐकलेलं की नूतनजींच्या हाताला चंदनाचा वास वगैरे यायचा अशी एक बातमी अ, होती मध्ये. असं काही होतं का म्हणजे?
मला नाही, मला नाही माहिती.
नाही की त्यांचं smell छान त्यांच्या एक एक स्मेल छान यायचा त्यांना.
म्हणजे I was very close to her. हां, पण असं हे हेच मला माहीत नाही.
नाही?
<chuckles>
असं तुम्हाला काही अनुभव नाही आला? कारण आमच्या अशा ऐकण्यात होतं की नूतनजी अ, च्या हाताला असा एक असतं ना की नॅचरली चंदनाचा वास यायचा असा आम्ही ऐकलं होतं.
हां हां हां
म्हटलं तुम्ही त्यांच्यासोबत काम केलंय तर कदाचित तुम्हाला त्याचा काही अनुभव असेल.
नाही, मी म्हणजे तिच्या खूपच क्लोज होते, पण मला नाही आठवत.
हं. फूड आहे, आपण फूड खात खात पण बोलू शकतो मॅम.
बोलू, हां
अ, एक तर सीमा चित्रपटाविषयी आपण बोलतोय, तुम्ही अपघाताचा एक प्रसंग सांगितलात, अनाडी चित्रपटावरचे सांगितले.
हां. पण मी काय म्हणते, आपण खायला आले मी की गप्पा मारायला आले?
दोन्ही पेटपूजा आणि गप्पांची पण एक मैफिल.
गप्पा
<laughs> खाता खाता बोलायचं. सो मला असं वाटतं की अ, इतकं सगळं सीमा चित्रपटाविषयी तुम्ही सांगितलात, त्याविषयीचे किस्से, अनाडी चित्रपटाच्या सेटवर
नाही, सीमाचं अजून म्हणजे नूतनच नाही, बलराजजी होते, सुंदर सुंदर ॲक्टर, कॉमेडियन, सगळे म्हणजे आणि याची फॅमिलीसारखी ती मजा यायची शूटिंगच्या वेळेला.
बलराज साहनी होते. हां. हम्म. हां. हम्म, हम्म, हम्म.
बलराजजी जरी असते ना तरी खूप वाचन वगैरे त्यांचं म्हणजे पुष्कळ होतं, पण सगळे आमच्या बरोबरीने, nobody made me feel like a newcomer.
हम्म. हम्म. तुम्हाला.
हां, सगळ्यांनी छान, त्याच्यामुळे कॉन्फिडन्स पण वाढ.
<chuckles> हम्म, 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 हम्म. कॉन्फिडन्स वाढला.
शिवराजजी म्हणून मला त्यांची आठवण का, कारण त्यांनी he was the first person to came and wish me.
हम्म. ओ. हम्म, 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 हम्म. आणि मला असं विचारायचंय की अ, आपण नूतनजींविषयी बोलतोय, तुमचे तुम्ही किस्से सांगितलेतच त्यांचे, पण या व्यतिरिक्त तुम्हाला असं वाटतंय की आज त्यांची आणखीन एक आठवण तुम्हाला शेअर करावीशी वाटते, असा कोणता किस्सा आहे का दोघींचा?
आणि काय एवढं आम्ही मस्ती करत होतो, आणखीन काय, कारण आम्ही किती पिक्चर्स केले तरी ही दोन तर व्हेरी वेल नोन, अनाडी, सीमा, Paying guest.
हम्म. हम्म, हम्म. हां. हम्म.
पेइंग गेस्ट म्हणजे माझा निगेटिव्ह रोल होता ना,
आणि तुम्हाला आम्ही असं ऐकलंय की पेइंग गेस्ट मधला अ, सिनेमा तुम्ही पाहिलात नाही नंतर, पण का म्हणजे असं का?
फायनल. मला मला करायचा नव्हता तो रोल.
<chuckles> का करायचं नव्हतं? विलन.
निगेटिव्ह होता म्हणून. हां.
हां, नि- खलनायिका.
हं.
<laughs>
दुष्ट पण मला नाही आवडत मला.
पण मग तो चित्रपट घेण्यामागचा घेतला स्वीकार हां.
नाही, काय होतं माहिती आहे, त्यावेळेला फिल्मिस्तान
हां.
आर्टिस्टना पाच पाच वर्ष वगैरे साईन करायची.
अच्छा, हां.
तर माझ्या बाबांनी सांगितलं की तसं सगळं मी करणार नाही. लाईफ काय असतं आर्टिस्टचं, ते पाच वर्ष जर कुठेतरी अडकून पडले, बाहेर काम नाही करायचं, त्यांना विचारायचं वगैरे, तर नाही.
हं. हं. हं, हं.
तर म्हणाले, बरं, they wanted मी, आणि त्याला दोन पिक्चर करा at a time, at least दोन पिक्चर.
हं. हं, हं, हं.
म्हणून मग ते मी एक चंपाकली केला आणि दुसरा पेइंग गेस्ट केला.
हं. हं, हं.
तर कारण दोन पिक्चर करायची होती, पेइंग गेस्ट केलं. मला अजिबात म्हणजे मला नाही करायचं नाही, पण रोल चांगला होता.
<chuckles> त्याची चर्चा झाली असंही आम्ही ऐकलं, की तुम्हाला आवडलं नाही पण चित्रपट चांगला अ, काम केलं चित्रपटाने.
<laughs> हां हा चित्रपटात आणि सगळ्यांना आवडलं पण माझा रोल. पण नशीब मला वॅम्पिश रोल नाही मिळायला लागले त्याच्यानंतर, नंतर सोडली असती मी इंडस्ट्री.
<chuckles> <laughs> हो? <chuckles> म्हणजे एवढी खलनायिका आवडायची नाही.
<laughs> नाही, वाईट बरं नाही, मला कोणाला मारायला वगैरे आवडत नाही.
पण मग अशी <chuckles> पण मग तुम्हाला खलनायिका अशा ज्या आहेत ना, ज्यांनी आत्तापर्यंत इतक्या खलनायिका केलेल्या आहेत तुमच्या काळातही मला वाटतं.
हां,
तर तुम्हाला कोण आवडायचं नाही ती खलनायिका करते म्हणून? म्हणजे फक्त ॲक्टर म्हणून, माणूस म्हणून चांगली आहे पण ॲक्टिंग खलनायिकेची करते.
मला आधी नावं सांग कोण कोण.
मग त्यावेळेला शशिकला वगैरे पण होत्या ज्या खलनायिका रंगवायच्या.
हां, आणि वगैरे म्हणजे कोण?
शशिकला होत्या.
हां, झालं, पुढे.
हां, प्राण होते. जे खलनायक रंगवायचे, की जे तुम्हाला आवडायचे नाहीत, असं काही होतं का?
असं नाही, कारण काय आपण म्हणजे आपल्याला माहीत आहे ना काही ते ऍक्टिंग म्हणून.
ॲक्टिंग म्हणून.
हां,
हां, हां, हां. पण माणूस म्हणून हे सगळे खूप चांगले होते असं आम्ही ऐकलंय. प्राणजींचा पण एक किस्सा आहे तो.
प्रा हो, प्रा प्राणजीवर खूप म्हणजे त्या हा चंपाकलीच्या वेळेला इतके इतके चांगले होते ते खरंच.
हां. हं.
मी त्यांना झिंगा साब, प्राण प्राणचा प्रॉन केला आणि मग त्यांना झिंगा साब म्हणायचे.
<laughs> हां, कारण प्रॉन्सला म्हणतात झिंगा.
<laughs> हां, झिंगा.
<laughs> वाह! मग त्यां मला त्यांच्यासोबत मग अ, काम करताना असा काही अनुभव आहे, की बाबा एखादा सीन करायचा आहे आणि त्यांच्यामुळे तो मस्त झालाय कारण त्यांनी सपोर्ट केलाय समोरून?
चांगलंच काम करत होतो आम्ही.
हं. <laughs> सो त्यामुळे तो सीन खुललाय.
असं ना, हां, नाही त्यांच्याबरोबर तसे सीन नव्हते माझे.
आम्ही दोघांचं जे गिव्ह अँड टेक असतं, एका ॲक्टरचं असतं. हं, हां.
पण लाईक त्यावेळेला कसं ना, शूटिंग म्हटलं तर सगळे एकत्र असायचो, लाईक फॅमिली.
हं.
असं नाही की त्याला दोन तास मिळाले आहेत म्हणून दोन तास, तसं नव्हतं.
हं, हं, हं.
त्यावेळेला आठ तास सगळे बरोबर काम करायचे, त्यामुळे ना फॅमिली फिलिंग खूप यायचं.
हं.